ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ कनवाडचा रस्ता एक महिन्यात खराब, निकृष्ट काम झाल्याने ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी. कनवाड वीज बोर्ड ते शिरटी या मार्गावरील डांबरी रस्त्याचे काम एक महिन्यापूर्वी करण्यात आलं होतं. हा रस्ता करण्यात आला त्यावेळी मान्सून पूर्व पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्याने या मार्गावर करण्यात आलेले डांबरीकरणावर खड्डे पडले आहेत. या रस्त्याचे काम निकृष्ट झाल्याने संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे अशी मागणी शिरोळ, कनवाड, कुटवाड वीज बोर्ड परिसरातील नागरिकांमधून पुढे येत आहे.
गेल्या एक दशकापासून कनवाड ते वीज बोर्डपर्यंत रस्ता रखडला होता. नागरिकांनी अनेक आंदोलने करून या रस्त्याचं डांबरीकरण होत नव्हतं. अखेर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून शिरोळ वीज बोर्ड शिरटी या मार्गावरील डांबरीकरण काम मार्गी लागलं होतं. हा रस्ता उन्हाळ्यात करण्याऐवजी ठेकेदारांनी निष्काळजीपणाने ऐन पावसाळ्यात या रस्त्याचं काम केल्याने एक महिन्यापूर्वी केलेल्या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. हा रस्ता निकृष्ट झाला आहे. एक महिन्यातच या रस्त्याची अशी अवस्था झाली आहे तर भविष्यात या रस्त्याची अवस्था काय होणार अशी चर्चा शिरोळ येथील घालवाड फाटा व कनवाड येथील दर्गा चौकात सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.